नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही कोकणी पदार्थ पातोळ्या, गोड पातोळ्या कधी खाल्ल्यात का? खूप छान लागतात, तर खाऊन बघा. मी त्याचा व्हिडिओही टाकलेला आहे अगोदर. तर आपण आता ह्या तिखट पानगी, त्यातलाच एक चुलत भाऊ त्याचा तिखट पानगी आपण बघणार आहोत. तर ती कशी करायची ही तिखट पानगी ते पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तिखट पानगी करण्यासाठी मी इथं 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घेतले. आंबट आहे त्यामुळे मी अर्धी वाटीच घेतले. दही आंबटच घ्यावं लागते. कोथिंबीर 1 वाटी चिरलेली घेतली. मिरचीचा एक 3 मिरच्या आणि आलं 1 इंच अशी चटणी करून घेतले पातळ मिक्सरला. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी 1 चमचा घेतलेला आहे. हळद 1 चमचा घेतला. आता आपलं बॅटर भिजले का पाहू. थोडंसं घट्ट लागते, तर आता थोडंसं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे पातळ करायचं आहे. चांगलं भिजलेलं आहे, एक 15-20 मिनटं भिजलेलं आहे. तर गॅस लावलेला आहे, तवा तापलेला आहे. तर त्याच्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, एक अर्धा चमचा. तव्याला तूप लावल्यानंतर त्याच्यावर हे पान ठेवायचं आहे. त्याच्यावर हे पान असं ठेवायचं आहे आणि ते घालायचं आहे. असं दाबायचं म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं सगळीकडून. थोडा थोडासा दाब द्यायचा, जास्त नाही द्यायचा.
आपली आता 5 मिनटं झालेली आहेत. पानाचा कलर बदलला आहे, त्यामुळं आपण समजायचं की पानगी कोकणातला सुंदर पदार्थ, तिखट पदार्थ. तर आता हे काढायचं आहे. आपण आता हळदीच्या पानातसुद्धा पानगी करू शकतो. काही काही लोक हळदीच्या पानातसुद्धा करतात. तर हे मी मधोमध पान कापलेलं आहे. तर हे पान आता मी याच्यावर हे तूप घालायचं आहे. आपण नेहमीप्रमाणे तूप घालून घ्यायचं आणि त्याच्यावर हे पान ठेवायचं. त्याच्यानंतर हे पानग्याचं बॅटर त्याच्यात घालायचं आहे, पसरवायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे पान त्याच्यावरती कापलेलं अर्ध घालायचं. 5 मिनिटासाठी परत टॅप करून ठेवून द्यायचं आहे. तर असाही प्रकार केला जातो. आता आपली मस्त पानगी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी हे 3 पानांचे केळाचे केलेलं आहे. चटणी देखील आपली सुंदर तयार झालेली आहे, मस्त वास येत आहे. आपल्या पानग्या मस्त झालेल्या आहेत. या अशा काढायच्या आहे सर्व करण्यासाठी. आता हे जे आहे की नाही, हे हळदीच्या पानातली पानगी झालेली आहे. खूप सुंदर वास सुटलेला आहे. ही पण आपण एन्जॉय करू शकता. हा केळाच्या पानाचा करतोच, शक्यतो हळदीच्या पाण्यातला कमी करतात, पण हे सुंदर झालेलं आहे. तर तुम्हाला जर असा हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.